नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Jeevan Ek Rangmanch या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर मी मागच्या काही दिवसांपूर्वी मुलांना कुठल्या शाळेत टाकावे, State Board की CBSE या दोन बोर्डमधील फरक तुम्हाला समजावून सांगितला होता. तो व्हिडिओ बऱ्याच जणांनी पाहिला आणि बऱ्याच जणांचे खूप पॉझिटिव्ह अप्रोच होते. काही प्रश्न देखील होते. मग विचार केला की काही प्रश्नांची उत्तरं हे फक्त एक किंवा दोन वाक्यामध्ये देता येणार नाही, त्याचं डिटेल एक्सप्लेनेशन करावं लागेल. त्यासाठी आज हा व्हिडिओ बनव बनवत आहे. काही जणांचे काही प्रश्न आहे, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ज्यांना अशा प्रकारचे कन्फ्युजन आहे की State Board आणि CBSE या विषयावर ज्यांना कन्फ्युजन आहे त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं, ज्यांनी तो पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन अगोदर चॅनलवर जाऊन बघा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देखील देऊन टाकेल, तर तो व्हिडिओ जाऊन बघा. मी त्यामध्ये खूप डिटेलमध्ये सांगितलं आहे की मुलांना कुठल्या शाळेमध्ये टाकावे, State Board की CBSE, CBSE आणि स्टेट बोर्डमध्ये काय फरक आहे. आता त्यामध्ये मी फक्त बोर्डांविषयी बोलले होते, आता आपण त्या दोन्ही बोर्डमधल्या फरकाविषयी बोलूया. आता बऱ्याच काही जणांचं म्हणणं होतं की मॅडम हे जे बोर्ड आहे State Board की CBSE या दोन्ही बोर्डमध्ये विषय कसे असतात, या विषय म्हणजे फरक काय आहे की State Board आहे तर स्टेट बोर्डमध्ये कुठले विषय येतात, CBSE आहे तर CBSE कुठे कुठले विषय येतात. आता मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची मित्रांनो, हे जे आपले विषय कॉमन विषय घेऊया आपण, मराठी, गणित, इंग्लिश आणि सायन्स म्हणजे विज्ञान. विज्ञानमध्ये मग त्या त्यामध्ये म्हणजे पूर्ण समाजशास्त्र जर विज्ञान आणि समाजशास्त्र जर घेतलं तर मग त्याच्यामध्ये इतिहास, भूगोल हे सगळं येतं. तर त्याला मराठी काय म्हणतात मराठीमध्ये जर म्हणायचं झालं तर समाजशास्त्र येईल, मग त्यामध्ये सगळं येईल, परिसर अभ्यास वगैरे सगळं येईल जर पहिलीपासून धरलं, परिसर अभ्यास नंतर इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र. आणि इकडे इंग्लिश मीडियममध्ये किंवा CBSE त्याला एस एस टी म्हणतात, सोशल स्टडीज, त्यामध्ये तीच गोष्ट आहे ती इतिहास, भूगोल, त्याचबरोबर परिसर अभ्यास वगैरे जे काही सगळ्या गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड असतात. आता यामध्ये फरक कसा मित्रांनो, विषय तेच आहेत, फरक काहीच नाही, विषय तेच आहे, परंतु अभ्यासक्रम टोटल डिफरंट आहे. टोटल अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला खूप जास्त फरक दोन्ही बोर्डांमध्ये दिसून येईल. जर तुम्ही एखादा पहिलीचा फर्स्ट स्टँडर्डचा विद्यार्थी इंग्लिश मीडियम असो, मराठी मीडियम असो, स्टेट बोर्डाचा बसवला आणि तोच CBSEचा बसवला तर त्यांच्या सिलेबसमध्ये आणि अभ्यासक्रमामध्ये फरक येईल. विषय तुम्हाला दिसतील, त्यांनाही मराठी आहे, यांनाही मराठी आहे, परंतु या मुलांचं मराठी या मुलांच्या मराठा मराठीमध्ये फरक असतो. इंग्रजी देखील यांना समजा स्टेट बोर्डामध्ये कसं आहे मित्रांनो, स्टेट बोर्डामध्ये इंग्रजी, त्याचबरोबर विज्ञान आणि त्याच त्याचनंतर पुढचा विषय इतिहास, भूगोल, इतिहास वगैरे, इतिहास किंवा भूगोल हे जे विषय आहे, हिस्ट्री, जॉग्रफी, यामध्ये तुम्हाला स्टेट लेवलचं बघायला मिळेल. म्हणजे जर आपण शिवा चौथी जर बघितलं, इयत्ता चौथीला शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, पहिली आणि दुसरीला परिसर अभ्यास आहे. इकडे तुम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहास बघायला नाही मिळणार. तुम्हाला काय मिळेल की नॅशनल लेव लेवलचं, स्टेट स्टेट लेवलचं नाही मिळणार, नॅशनल लेवलचं. म्हणजे इतिहास भूगोलमध्ये देखील तुम्हाला ऑल ओव्हर इंडिया, मग कुठल्या राज्य स्टेट अँड त्यांची कॅपिटल, कुठल्या राज्यामध्ये कुठला नृत्य प्रकार आहे, म्हणजे मी सरसकट सांगत आहे तुम्हाला अगदी फर्स्टपासून तर टेन्थपर्यंत सी सिलेबसमध्ये खूप फरक आहे. मग काय करायचं, म्हणजे या बोर्डमध्ये ठेवायचं की या बोर्डमध्ये? आता मी तुम्हाला सांगते, पुढे दहावीनंतर नीट, जेई ह्या नॅशनल लेवलच्या परीक्षा आहे, सर्वांसाठी सामायिक परीक्षा. मग तुमचा मुलगा मराठी माध्यमात शिको, इंग्रजी माध्यमात शिको, स्टेट बोर्डमध्ये शिको किंवा सी बी एस सीमध्ये शिको किंवा I C S सीमध्ये शिको, तुम्हाला अकरावी बारावीला ज्या पुढे इंजिनिअरिंग किंवा मेडिकलला जाताना एकच परीक्षा द्यावी लागते. मग काय होतं की हे सी बी एस सीवाले जे आहेत ना, ते सुरुवातीपासूनच त्यांचा नॅशनल लेवलचा सिलेबस असतो, तर त्या मुलांना पुढे जाऊन एवढं अवघड जात नाही. ही सद्य परिस्थिती आहे. आता तुम्ही म्हणसाल मॅडम तुम्ही सी बी एस सीला सपोर्ट करता का? असं नाही आहे, परंतु ज्या प्रकारचे त्यांचे बुक्स आहेत त्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी वास्ट सिलेबस दिसेल की सिलेबसमध्ये डेप्थ लेवल जास्त आहे, जी पुढे अकरावी बारावीला त्यांना जाऊन त्यांना सोपं जातं. मग आता काय की मग स्टेट बोर्डाचं काय, तर त्यां की त्यांना त्यांचा त्यांचं काही नुकसान होतंय असं अजिबात नाही मित्रांनो. बरेच विद्यार्थी अकरावी बारावी नंतर देखील कव्हर करतात, अकरावी बारावीमध्ये कव्हर करतात, एवढा फरक पडत नाही. पण हो, त्यांच्या सिलेबसमध्ये शंभर टक्के भरपूर फरक आहे. जर तुमचा पहिली दुसरीचा विद्यार्थी आहे तो दोन ते तीन डिजिटचं ॲडिशन सबट्रॅक्शन करत असेल तर सी बी एस सीचा मुलगा हा फाय डिजिटचे ॲडि पाच डिजिटचे पाच अंकी ॲडिशन आणि सबट्रॅक्शन बेरीज वजाबाकी करतो. इथे चौथीपर्यंत रोमन अंक शिकविले जात नाही, परंतु सी बी एस सीमध्ये पहिलीपासूनच रोमन अंक शिकवले जातात. मुलांना कळतं की रोमन कुठला काय कसा आहे, रोमन अंक कसा आहे, तो सुरुवातीपासूनच त्यांना कळतो. तर हा मॅथमधला फरक आहे, म्हणजे फरक बराचसा आहे, बराचसा नाही भरपूर आहे. बाकी मग समजा बऱ्याच इंग्लिश मिडियमच्या शाळा त्यांच्या लेवलला कम्प्युटर शिकवतात, जी के शिकवतात. त्यानंतर एस एस टीमध्ये देखील बऱ्याच शाळा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने बुक्स वापरू शकतात, वापरतात. मग याच गोष्टी सी बी एस सीमध्ये लेवल त्यांची जरा जास्त असते. मग आता कसं होतं की सगळेच मुलं ते कॅप्चर करतील असं नाही आहे. मग जो मुलगा कॅप्चर करतो तो पुढे जातो. त्याच प्रकारे स्टेट बोर्डमध्ये देखील आहे, जो मुलगा कॅप्चर करतो तो पुढे जातो. हा फरक आहे. म्हणजेच तुम्हाला सिलेबस वेगळा दिसेल, तुम्हाला बुक्स वेगळे दिसतील, तुम्हाला फक्त सब्जेक्ट सारखे दिसतील की हां मराठी आहे, इंग्लि इंग्रजी आहे, त्यानंतर हिस्ट्री, जॉग्रफी त्याला एस एस टी म्हणतात ते आहे, सायन्स आहे. सायन्समध्ये पण खूप फरक आहे मित्रांनो. सुरुवातीचं जे बोर्ड स्टेट बोर्डचं जे सायन्स आहे तर त्यामध्ये तुम्ही जे प अगदी खालच्या द याला शिकतात तर तेच हा जो मुलगा आहे ना सी बी एस सीचा मुलगा अगदी टेन्थचा जो त्या दहावीचा आठवी नववीचा जो सिलेबस आहे स्टेट बोर्डचा तो हा मुलगा पाचवी सहावीतच शिकतो.
हा त्यांनी फरक करून ठेवला आहे. म्हणजे दहावीला जाण्या जाण जाताना मुलगा चांगला परिपक्व होतो असं मी म्हणेल, कारण सिलेबस खरोखर जास्त प्रमाणात यांनी घेतलेला आहे. मग अशा वेळेस काय होतं की मुलं मुलगा करण्यासारखा असेल तर तुम्ही जोर द्या, नसेल करण्यासारखा तर बळजबरी पण जोर देऊ नका. काही काही वेळा पाच पाच सहा सात सात तास शाळा असते, म्हणजे पाच तास तर नॉर्मली सर्वांची असते, सहा सहा सात सात तास शाळा असते सी बी एस सीची, सी बी एस ई बोर्डाची. मग त्यामध्ये ते काय करतात, पूर्ण वेळ शिकवतात का नाही, मग त्यांनी एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज त्यामध्ये टाकल्या, डान्स असो हे असो, मग त्यांची फीस भरपूर प्रमाणामध्ये घेतली आहे. मग असं होतं की बरेच पॅरेंट्स अफोर्ड करू नाही शकत, मग त्यांचं असं म्हणणं असतं की मग फरक काय तो, आम्ही आमच्या मुलांना ते घरी बसून देऊ शकतो का? हो, देऊ शकता तुम्ही. तशा प्रकारच्या त्या त्या कॉन्सेप्ट वगैरे तुम्ही ते बुक्स बघू शकता, त्याच गोष्टी तुम्ही घरी देखील देऊ शकता. जर मुलगा स्टेट बोर्डमध्ये असेल आणि तुम्हाला पाचवी सहावी नंतर वाटतं, कारण सहावीला असताना नवोदयची एक एक्झाम होते बघा, बऱ्याच जणांना माहिती असेल नसेल तर तिथं तुम्ही थोडासा जोर देऊ शकता. तर सहावी ते दहावी बारावीपर्यंत मुलगा फ्रीमध्ये सी बी एस ई बोर्डात शिकतो, ते पण केंद्राच्या शाळेमध्ये, तो देखील एक तुम्हाला चांगला मार्ग आहे. अन्यथा तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही मला अकरावी बारावीला पुढे जाऊन त्याला मला मेडिकल बॅकग्राऊंडला टाकायचं, इंजिनिअरिंग करायची आणि मी त्यासाठी काहीही करू शकतो, अशा वेळी तुम्ही शंभर टक्के मग सी बी एस सीला फॉलो करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की माझा मुलगा प्रशासकीय अधिकारी व्हावा तर तुम्ही स्टेट बोर्डात जरी राहू दिलं तरी चालेल. पण ह्या सगळ्या गोष्टी करण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा, वि एक कुठलाही तुमचा विद्यार्थी असो, दहावीचा एखादा पालक जर आपला हा व्हिडिओ बघत असेल तर तुम्ही लक्षात घ्या की त्याला एखादी व्यावसायिक अर्हता त्याच्यामध्ये असली पाहिजे. फक्त तो नंतर ग्रॅज्युएशन करून फक्त प्रशासकीय अधिकारी होईल किंवा तो स्पर्धा परीक्षा देईल या भरोश्यावर बसू नका. सध्याच्या परिस्थितीमध्ये मित्रांनो कॉम्पिटिशन ही प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप झाली आहे. जे मुलं टॉपचे असतात त्यांनाच मग त्यांचाच फायदा होतो. बरेच मग विद्यार्थी असतात की सी बी एस सीमध्ये शिकला पण परंतु अजूनही त्याच्या त्याला कुठे त्याच्या याच्याप्रमाणे जॉब नाही मिळाला. स्टेट बोर्डामध्ये शिकला तो दहावीला त्याला शहाण्णव टक्के होते, पंच्याण्णव टक्के होते, परंतु सध्या त्याला जॉब नाही आहे, अशी परिस्थिती निर्माण होती. मग अशा अशा वेळी काय करायचं की तुम्हाला सुरुवातीलाच त्याला एक चांगली व्यावसायिक अर्हता, मग कुठलंही तुम्ही जे काही शिक्षण देऊ इच्छिता किंवा मुलगा तुमचा जे काही करू इच्छितो, इंजिनिअरिंग करा, मेडिकल फील्डमध्ये जा, नेव्ही, आर्मी, बऱ्याच गोष्टी आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे त्या त्या ठिकाणी आधी तुम्ही ते फिक्स करा की मला हे करायचं आहे आणि मग त्यानंतर त्या गोष्टीमध्ये उतरा. काय होतं की स्पर्धा परीक्षा द्यायच्या, मग येणारी मी प्रत्येक परीक्षा देईल आणि मग माझे कुठंतरी सिलेक्शन होईल, तर तसं होणार नाही. तुम्ही एक अर्हता तुमची तुमची डिग्री तुम्ही मिळवा आणि असं ठेवा की चला ठीक आहे माझी डिग्री झाली आणि आता माझी इच्छा आहे की मी अधिकारी व्हावं, आणि अशा वेळी तुम्ही अभ्यासाला लागा. मग तुम्ही तू कुठूनही अगदी मराठी बॅकग्राऊंडमध्ये मधून आले असेल तरी चालेल. आता बरेच जणांची फायनान्शियल स्टेटस खूप छान असतं, मग त्यांचं असतं की आम्ही सी बी एस ई बोर्डामध्येच टाका, आमचं आमचे फायनान्शियल स्टेटस चांगला आहे, परंतु मुलगा त्या ते करण्यासाठी सक्षम नसतो. मग अशा वेळी मुलावर अन्याय होतो की त्याला ते जमतही नाही. बऱ्याच सिलेबस हार्डच आहे मित्रांनो, त्यांच्या लेवलपेक्षा एक दोन चार लेवल पुढचा सिलेबस हा आहे. अशा वेळी खूप अवघड जातं विद विद्यार्थ्यांना त्यामध्ये सर्वाईव्ह करणं, त्यामध्ये जगणं खूप अवघड जातं. मग अशा वेळी पॅरेंट्सने समजून घेतलं पाहिजे की आपला मुलगा कुठं टिकण्यासारखा आहे. मग सर्वांनी टाकलं म्हणून सी बी एस ईमध्ये टाकायचं असं करू नका, किंवा मग तो मुलगा करण्यासारखा आहे, तुम्ही अफोर्ड करू शकत असाल तर तुम्ही स्टेट बोर्डाच्या ऐवजी सी बी एस ईमध्ये टाकणं कधीही बेटर बेटरच राहील. परंतु जर तुम्ही अफोर्ड नाही करू शकणार शकणार तरी देखील स्टेट बोर्डचा मुलगा देखील चांगल्या प्रकारे पुढे जातो. बस हा फरक सांगायचा होता की सिलेबसमध्ये कसा फरक आहे. तर भरपूर प्रत्येक सब्जेक्टमध्ये तुम्ही जाऊन बघितलं तर जो आपला स्टेट बोर्डाचा जो सिलेबस आहे तो महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे. हा जो सिलेबस आहे नॅशनल लेवलचा आहे. इथे तुम्हाला सर्व राज्यांबद्दल वगैरे सगळ्या माहिती तुम्हाला इथे मिळेल. जे स्टेट लेवलचा नॅशनल लेवलचा सिलेबस तुम्हाला सी बी एस ईमध्ये मिळेल आणि स्टेट लेवलचा जो सिलेबस आहे तुम्हाला तो स्टेट बोर्डामध्ये मिळेल. सब्जेक्ट तुम्हाला सारखेच मिळतील, कारण आजकाल सगळ्याच इंग्लिश मिडियमच्या शाळा सगळ्याच प्रकारचे सब्जेक्ट कव्हर करण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे सब्जेक्टमध्ये फरक नाही, म्हणजे सिलेबसमध्ये भरपूर फरक आहे, भरपूर, थोडा तिडका नाही आहे, भरपूर फरक आहे. तर हीच गोष्ट मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायची होती. म्हणजे आपला डिसिजन हा तुमचा राहील की तुम्हाला कुठे काय करायचं, तुम्ही बुक्स वगैरे बघा, शाळा वगैरे बघा आणि त्यानंतर डिसिजन घ्या. आता कसे आता आता शाळा वगैरे सुरू झालेला आहे, भविष्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे की बऱ्याच जणांना की यावर्षी कन्फ्युजन आहे की मी नेक्स्ट इयर काय करू, तर त्यासाठी प्रश्न होता. म्हटलं नंतर कधी व्हिडिओ बनवण्याऐवजी आपण आत्ताच बोलूया, सांगूया, त्यानंतर तुम्ही पुढे जाऊन तुमचा डिसिजन घेऊ शकता. त्याचबरोबर ज्यावेळी शाळा सुरू होतील नेक्स्ट इयरसाठी तेव्हा मी बऱ्याच प्रमाणामध्ये वेगळा काय म्हणता कंटेंट घेऊन येईल की तुम्हाला काय करायला पाहिजे काय नाही, त्यासाठी वेगळं घेऊन येईल मी त्यावेळी. तर सध्यापुरतं तरी तरी देखील ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी राहू द्या, नंतर तुमचा डिसिजन तुम्ही घेऊ शकता. तर धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर आपले Jeevan Ek Rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.